खुसखुशीत असे तिळाचे लाडू कोणाला आवडणार नाही. गोडाचं अगदी परफेक्ट प्रमाण, हे सगळं इतकं डिटेलमध्ये सांगितलं आहे ना की तुमचे लाडू अजिबात चुकणारच नाही. बरं, या लाडूचा शेप जे आहे ते तुम्ही छोटा मोठा करू शकता. पाहिजे तेवढे दिवस असेच खुसखुशीत राहतात. अर्ध्या किलोचे अगदी 40 ते 45 लाडू आपण हाताच्या साहाय्याने 20 ते 25 मिनिटात वळवून झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता लाडू किती छान लाडू तयार झालेले आहे. हा लाडू बघा किती परफेक्ट लाडू झालेला आहे. इथे अजिबात तुम्हाला पाक असा दिसत नाही आहे या लाडूला, इतका परफेक्ट पाक आहे. आणि तुम्हाला मी दाखवते लाडू कसे खुसखुशीत होतात ते बघा. म्हणजे हाताने सुद्धा हे लाडू जे आहेत ते तुटले जातात बघा. इतका हा लाडू असा छान खुसखुशीत होतो आणि कडक टणक अजिबात होत नाही किंवा दाताला असा आपल्या जोर पण लागत नाही, इतका छान हा लाडू तयार होतो. लाडूचा पाक जर कडक झाला तर तो कसा मेल्ट करायचा याची अगदी सोपी बिना झंझटवाली ट्रिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आपले सगळे लाडू वळवून झालेले आहे. कढीला कुठलंही सारण चिपकलेलं नाही आहे, तरीही आपला लाडू छान वळवला जातो आहे. बघू शकता अगदी एका हाताने हा लाडू वळवून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण इतक्या छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहे ना, त्याच्यासाठी व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक द्यायला अजिबात विसरू नका. बघू शकता आपले लाडू किती टेम्पटिंग दिसते आहे ते. वा, सुपर. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Saladमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सगळ्यात आधी संक्रांतीच्या सगळ्यांना गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अर्थात आज संक्रांतीचा मेनू आपण बनवतो आहे आणि ते म्हणजे तिळगुळाचे लाडू. अगदी खुसखुशीत होणारे हे लाडू आपण A to Z टिप्सही सांगितले, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि कशी ट्रिक वापरली आहे की जेणेकरून आपलं मिश्रण जे आहे ते शेवटपर्यंत ओलसर राहील आणि आपले लाडू पटापट वळल्या जाईल. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण रेसिपी बघूया. आणि मागच्या वर्षी ना आपण अगदी छान मऊसूद असे तिळाचे लाडू कसे करायचे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. नंतर आपण अशी क्रंची जी आहे ती तिळाची वडीचा व्हिडिओ टाकलेला आहे. सो त्याच्या पण लिंक जे आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, सो तुम्ही त्या चेक करू शकता. तिळाचे लाडू करण्यासाठी आपण साहित्य बघूया. तर पहिले मी वजनाने सांगते. तर हे अर्धा किलो तीळ घेतले. तुम्ही बघू शकता हे अनपॉलिश तीळ आहे. एकदम पांढरेवाले तीळ येतात ते नाही घ्यायचे.
कारण त्याच्यामधला सगळा कस काढलेला असतो त्या तिळामधला. दिसायला चांगले दिसतात, तुम्ही ते गार्निशिंगसाठी वापरू शकता. आणि नंतर हा गूळ आहे, तर हा साधा गूळ आहे, नॉर्मल जो आपण रेग्युलर वापरतो तो गूळ आहे. तर गूळ पण अर्धा किलो आहे, म्हणजे अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलोच गूळ घ्यायचा. त्यानंतर हे शेंगदाणे आहे, तर शेंगदाणे 125 ग्रॅम आहे. म्हणजे तर हे मी 4 ते 5 वेलची आहे, नुसती वेलची आहे, त्याची पूड करून घेतलेली. आणि हे या चमच्याने 4 चमचे तूप आहे. इथे तुम्ही वाटीचं आणि वजनाचं प्रमाण ना कंबाईन नाही करायचं, दोघांचे वेगवेगळं प्रमाण येते. तुम्ही जर हे वजनाचं प्रमाण वाटीने मोजाल किंवा वाटीचं प्रमाण वजनाने मोजाल तर ते वेगवेगळं राहील. म्हणून एक तर वजनाने घ्या सगळं प्रमाण किंवा वाटीने घ्या. वाटीने घ्यायचं असेल तर तुम्ही घरातली कुठलीही एक वाटी सेट करू शकता आणि त्याने हे सगळे मेजरमेंट घ्यायचे. मी ही एक वाटी घेतली, तर या वाटीने माझे हे 4 वाटी तीळ आहे, तर मी 4च वाटी तो गूळ घेऊन घेतला, सारख्याला सारखं घ्यायचं. आणि एक वाटी जे आहे ते शेंगदाणे घेतले, बाकी 2 जे आहे ते सारखेच राहील, ॲज it is राहील. चला आपण आता पुढची प्रोसिजर बघूया. गॅस ऑन करून सर्वात आधी आपण तिळाला भाजून घेऊया. तीळ आपल्याला असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि हे तीळ तडतडायला लागले की छान फुलतात हे तीळ. इथपर्यंत आपण आता या तिळाला भाजून घेऊ. गॅसचा पॉवर एकदम मोठा ठेवून तिळाला तडतडू पण नाही द्यायचं. सुरुवातीला या तिळाला मीडियमवरती भाजून घेऊ आणि नंतर मग ते तडतडायला लागले की मंद आचेवरती एकसारखं फिरवून आपल्याला भाजून घ्यायचं आहे ते. खूप जास्त जर तीळ भाजल्या गेले ना तर तिळाला एक कडवटपणा येतो. तुम्ही बघू शकता तिळामधून तुम्हाला ऐकायला येत असेल तडतड असा आवाज यायला लागलेला आहे बघा. आता हा तडतड आवाज यायला सुरुवात झाली की लगेच गॅसची फ्लेम एकदम स्लिमवरती करून द्यायची. आपल्याला परत याला थोडा वेळ चांगलं भाजून घ्यायचं. ते तीळ मस्त फुलतात आणि आपले सगळे तीळ असे तडतडायला पाहिजे. असं सुरुवात झाला की लगेच गॅस नाही बंद करायचा. आणि ते आपले तीळ छान खमंग भाजून झालेले आहे, हलकासा त्याचा रंग पण चेंज झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या तिळाचा हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि आपले तीळ जे आहे ते मस्त फुललेले आहे. इथे आपण आता गॅस बंद करून देऊ आणि या तिळाला एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाण्यातले जर खराब दाणे असेल ना ते काढून घ्यायचे आणि शेंगदाणे पण आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. अगदी खमंग भाजायचे पण ते जळले नको, त्याचे जे सालं आहे ना ते जळायला नको, पण सालं जे आहे ते वेगळी व्हायला पाहिजे. तर आपले शेंगदाणे पण भाजून झालेले आहे आणि या शेंगदाण्याला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इझिली याचं साल निघते, म्हणजे छान भाजल्या गेलेले आहे. आणि हे शेंगदाणे थंड झाल्यावरती ना याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहे सगळे. आणि ते जे शेंगदाणे आहे मी ते थोडेसे बारीक करून घेणार आहे. बारीक म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 किंवा 4 भाग व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला बारीक करायचं आहे. तर तुम्ही ते एक तर खलबत्त्यामध्ये करू शकता किंवा मिक्सरवरती पल्स मोडमध्ये करू शकता.
किंवा एखाद्या कापडात वगैरे घेऊन त्याच्यावरती तुम्ही एखाद्या कशाने तरी ठोकून अशा पद्धतीने पण तुम्ही त्याच्या फुटा जे म्हणतो ना आपण, अशा फुटा करून घ्यायच्या आहेत त्या शेंगदाण्याच्या. आणि बघा आपले शेंगदाणे जे आहेत ते मस्त भाजल्या गेलेले आहेत. आणि शेंगदाणे चांगले भाजले गेले ना तर अशाही पद्धतीने त्याचे 2 तुकडे होतात. बघू शकता तुम्ही, मी बघू शकता असे थोडेसे मोठे जाडसर मी करून घेतलेले. आता पुढची प्रोसिजर करायच्या आधी तुम्ही ज्याच्यामध्ये लाडू ठेवताय ना त्या ताटाला तूप लावून घ्यायचं, थोडंसं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे आपली वेळेवरती धांदल होणार नाही. आता आपल्याला पाक करायचा आहे. सगळी आपली प्रोसिजर झाली आहे, प्री प्रोसिजर. आता तूप या कढईमध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर याच्यामध्ये गूळ घालून घेऊ. तुपामुळे काय होतं, एक स्वाद तर येतो तुपाचा, रंग पण छान येते आपल्या लाडूला, असे चमकदार लाडू होतात आपले आणि चिटकत पण नाही. गूळ जो आहे गूळ मेल्ट करायला पण हेल्प करते. आणि आता आपण त्याच्यामध्ये 3 चमच मी ते पाणी घेऊन घेतलं, जवळपास 10 ते 15 ml वगैरे ते पाणी असेल. आणि आता पहिल्यांदा आपल्याला या गुळाला मेल्ट होऊ द्यायचं आहे. तर इथे फ्लेम जी आहे ती स्लोच राहू द्यायची, कारण आपला गूळ जळायला पण नको आणि व्यवस्थित सगळा गूळ मेल्ट व्हायला पाहिजे. आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं तर काय होते ना, गूळ जळत नाही आपला, नाहीतर काय होते तूप पण पटकन गरम येऊन जातं आणि गूळ पण लवकर मेल्ट होतो, त्याच्यामुळे जळण्याची शक्यता असते. म्हणून थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जास्त नको. पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे अर्धा किलो गुळाला सफिशियंट आहे. असं हा आपल्याला सारखा फिरवत राहायचा आहे. गूळ आपण कापून घेतला तर कापून घेतल्यामुळे काय होते ना की तो पटकन मेल्ट होतो आणि एकसारखा होतो. आणि हा पाक जो आहे ना तो थोडासा जाड गुळाच्या कढईतच करून घ्या. स्टीलच्या कढईत काय होते ना पटकन लागू शकते. आणि इथे आपला संपूर्ण गूळ जे आहे तो मेल्ट झालेला आहे, एकही खडा याच्यामध्ये नाही आहे. आता आपली इथून दुसरी स्टेप सुरू झालेली आहे. पाक आपल्याला कितपत होऊ द्यायचा आहे किंवा कसा होऊ द्यायचा आहे ते टेस्ट करायसाठी बाजूला असं एक पाणी एखाद्या बाउलमध्ये म्हणा किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊन घ्यायचं, म्हणजे वेळेवरती तुमची धांदल व्हायला नको. मी इथे ठेवलंच आहे ऑलरेडी तुम्हाला दाखवायसाठी, कारण इथे आपल्याला हे कंटिन्यू फिरवावं लागतं, हे सोडावं नाही लागत आपल्याला. त्याला ना आपण असं फिरवत राहू म्हणजे काय होतं ना, आपला पाक जो आहे तो छान हलका होतो. त्याच्यामुळे थोडा वेळ असं फिरवायचं या गुळाला, त्याच्यामध्ये हळूहळू असे बबल फॉर्म्स होतील त्याच्यानंतर. आणि आता तुम्ही बघू शकता आपला गूळ असा उकळतो आहे आणि तिथे असे बबल्स फॉर्म्स होत आहेत. आता असे बबल्स फॉर्म्स व्हायला लागले की या स्टेजला आपल्याला एकदा हा गूळ चेक करून घ्यायचा की आपला पाक झाला की नाही त्याच्यासाठी. सो इथे आपण एकदा फिरवून घेऊ चेक करायच्या आधी. गॅसची फ्लेम मात्र अगदी स्लो ठेवायची, इथे अजिबात आता फ्लेम वाढवायची नाही आहे.
आणि आता आपण काय करू, या पाकातले थोडे थेंब याच्यामध्ये टाकायचे, असे थोडा वेळ राहू द्यायचे त्याच्यामध्ये आणि चेक करायचं. तर बघू शकता हा असा जेलीसारखा फॉर्म झालेला इथे हा गूळ जो आहे, म्हणजे आपला पाक जो आहे तो अजून व्हायचा आहे. म्हणजे आपल्याला याच्यापेक्षा थोडा जास्त पाक होऊ द्यायचा आहे, पण आपल्याला खूप कडक पण पाक नाही करायचा, असा गोळीबंद नाही पाक करायचा आपल्याला, कारण गोळीबंद पाक केला तर आपले लाडू असे टणक होऊन जातील. म्हणजे असा टणक पाक नको आपल्याला, पण कडक पाक पाहिजे, पण टणक व्हायला नको. आता खूप जस्ट या स्टेजनंतर अर्धा मिनिट फक्त आपण याला फिरवून घेऊ. आता अर्ध्या मिनिटानंतर आपण परत चेक करूया, परत सेम प्रोसिजर करायची, थोडंसं याच्यामध्ये घालून घेऊया आणि बघूया. हा गोळा सगळा एकत्र करायचा आणि बघा, हे बघा याची छान अशी गोळी बनते आहे आणि टाकल्यावरती थोडासा आवाज होतो, एकदम असा कडक आवाज होत नाही. आता इथे आपला पाक झालेला आहे. गॅस पटकन बंद करून द्यायचा या स्टेजला, पुढे जाऊ नाही द्यायचं पाक. आता त्याच्यात आपण पटकन ही वेलची पावडर घालून घेऊ, याला मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये शेंगदाण्याची हे जाडसर शेंगदाणे घालून घेऊया. तर याला पण आपण मिक्स करून घेऊ. आता इथे ही सगळी प्रोसिजर ना थोडी फास्ट करून घ्यायची, कारण पाक जो आहे तो पटकन घट्ट व्हायला लागतो या स्टेजला. आणि त्यानंतर हे सगळे तीळ आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आता याला पटापट फिरवायचं आहे आपल्याला. हे तीळ जे आहेत ते आपले पाकामध्ये सगळे मिक्स व्हायला पाहिजे. आणि या लाडूचं वैशिष्ट्य काय ना, हे लाडू गरम गरमच बांधावे लागतात, थंड झाले की ते कडक होऊन जाते आणि बांधल्या जात नाही. आणि हे आपलं सगळं सारण जे आहे ते छान पाकामध्ये मिक्स झालेलं आहे. आता पटापट आपण लाडू वळवायला घेऊ. तर ही कढई जी आहे ना ते गॅसवरच ठेवायची, म्हणजे थोडासा त्या पाकाला ओलसरपणा राहतो, कारण हीट आहे, गरम आहे आपला गॅस आणि कढई, त्याच्यामुळे मी ही कढई इथेच ठेवणार आहे. आणि आपण आता लाडू वळवायला घेऊ. आता पूर्वी तर आम्ही हे लाडू हातानेच वळवायचो, हाताला अगदी थोडं गार पाणी लावून घ्यायचं, फक्त पाण्याचा हात असा लावायचा, दोन्ही याला हात ओलसर करायचे आणि थोडं तुम्हाला पाहिजे तेवढ्याचं. घरी करत असाल तर आपण थोडेसे खायला हेच करतो, वाटायसाठी असेल तर थोडे छोटे छोटे करा आणि थोडं हाताला पाणी लावून घेतलं की पटापट हे लाडू वळले जातात. हे बघा असे पटकन वळले जाते आणि बघा लाडू लगेच तयार झालाय. असे आपण सगळे लाडू आता वळवून घेऊ. आता इथे ना माझं पण मिश्रण हे थंड झालेलं आहे, लाडू बांधायला जरा हे होतंय तर मी ही एक ट्रिक वापरली आहे. मी काय केलं ना, हा तवा ठेवलेला, गॅसवरती तवा ठेवला आणि त्याची आणि त्याच्यावरती ही कढई ठेवली, कारण आपल्याला ना याला डायरेक्ट हीट लावायची नाही. आता जर डायरेक्ट हीट लावली तर आपले लाडू जे आहे ते अजून जास्त कडक होईल. मग मी आता जस्ट आताच ठेवलेला, सुरुवातीला त्याला मी हाय फ्लेमवरती केलं होतं आणि तो चांगला गरम झाला. आता मी फ्लेम जी आहे ते एकदम स्लिम करून दिलेली आहे. आणि बघा आता हे मिश्रण जे आहे ते आपलं सुटत आहे आणि थोडंसं ते ओलसर होतं आणि मग आपले लाडू वळवायला सोपं जाईल. बघा आता हे मिश्रण थोडंसं असं ओलावा याला आलेलं आहे, म्हणजे आता लाडू याचे बांधले जातात. आता इथे मी गॅस जो आहे तो बंद करून देते आणि राहिलेले लाडू जे आहे ते बांधून घेते. ॲक्च्युली या तिळाच्या लाडूमध्ये असंच होतं, तुम्ही या पद्धतीने हे जे लाडू करतात ना तर ही कंडिशन सगळ्यावरती येते जेव्हा थोडंसं जास्त असते. अगदी थोड्या प्रमाणात केले तर पटापट बांधून होतात. मी पण जवळपास 15 ते 20 लाडू बांधून झाले आणि नंतर माझं हे थंड झालेलं आहे. तर बघा आता हा लाडू बांधला जातो आहे. तर अशा पद्धतीने हे लाडू बांधून घ्यायचे. चला बांधून घेऊया आता लाडू. तिळाचे लाडू बांधण्याचं काम नाही असं आहे की बहिणाबाईच्या कवितेसारखं आहे, आधी हाताला चटके मग मिळते भाकर अशी आहे. त्यातही काही आपला वेगळा आनंद आहे. तुम्ही बघू शकता आपले सगळे लाडू वळवून झालेले आहे. कढीला कुठलंही सारण चिपकलेलं नाही आहे, तरीही आपला लाडू छान वळवला जातो आहे. बघू शकता लाडू किती छान लाडू तयार झालेले आहे. अर्थात घरच्यासाठी करतोय, साईज थोडा मोठाच ठेवला, तुम्हाला द्यायचे असेल कोणाला तर तुम्ही छोटे छोटे पण करू शकता. खमंग असे हे लाडू तयार होते. हा लाडू बघा किती परफेक्ट लाडू झालेला आहे. इथे अजिबात तुम्हाला पाक असा दिसत नाही आहे या लाडूला, इतका परफेक्ट पाक आहे. गोडाचं प्रमाण इतकं परफेक्ट टाकलेलं आहे आपल्या लाडूमध्ये. तर हा लाडू एकदम गरम गरम तोडायचा नाही किंवा खायचा नाही, थोडा स्टिकी होतो, थंड होऊ द्यायचा पूर्णपणे आणि तेव्हा खायचा.
सो हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडले तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.